आज आपण बेसनची धिरडी करणार आहोत. तर 1 कप बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे रवा, बारीक रवा घेतलेला आहे. आता आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, अगदी पातळसर असं भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी भिजवून घेते. अगदी एकसारखं भिजवतीये, गाठी राहायला नको. आता एवढं पातळ केलेलं आहे, लागलं तर आपण पाणी घालू शकतो. याच्यामध्ये आता मी ओवा घालतीये, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्या चवीनुसार मीठ. आता आपण हे परत एकदा मिक्स करूया. तिखट घातलंय मी 1 चमचा, हळद अर्धा चमचा. आपण थोडंसं पाणी अजून घालूया, कारण या धिरड्यांसाठी थोडंसं पातळच पीठ लागतं. आपलं आता पीठ भिजवून झालेलं आहे. साधारण 1 कप बेसनाला मला 1.5 कप पाणी लागलेलं आहे. पाणी आपण कमी जास्त करू शकतो. आता हे एक 5 मिनटं मी बाजूला ठेवणार आहे. आता पॅनमध्ये मी हे धिरडी घालणार आहे. तव्यावरही आपण घालू शकतो. तेल थोडंसं मी जास्त घातलं आहे. तेल जास्त घातल्यामुळे ते छान कुरकुरीत होतात. आणि पॅन आधीच गरम करून मी घेते. आता छान पॅन गरम झालेला आहे. पॅन गरम झालेला असला म्हणजे मग जाळी चांगली पडते. आता आपण असं धिरडं घातलेलं आहे.
गॅस आता मी लहानच ठेवलेला आहे. खालून गोल्डन कलर आला की मग आपण ते धिरडं उलटून घेणार आहोत. आता खालून थोडंसं लालसर व्हायला लागले, रंग बदलला आहे. अगोदरच मी ते तेल थोडं जास्त घातल्यामुळे परत मी वरून तेल घातलेलं नाही आहे. इथे असं लालसर व्हायला लागले. आता आपण ते उलटून घेऊया. आणि अगदी 2 मिनटं मागच्या साईडने पण भाजून घेऊया. आता आपण उलटून घेऊया. हे गोल्डन झालेलं आहे आणि दुसऱ्याही बाजूने आपण शेकून घेऊया. मस्तपैकी आपलं ही बेसनाची पोळी तयार झालेली आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी ही बेसनाची पोळी म्हणा किंवा बेसनाची धिरडी आपली तयार आहे. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे, तेवढी चविष्ट पण आहे, कमी साहित्यात होते. याच्यामध्ये आपण आवडीनुसार मसाले पण घालू शकतो, पण मी इथे फक्त मोजकेच मसाले घातलेले आहेत आणि लहान मुलांना पण खाण्यासाठी अतिशय चांगले आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आपण पुन्हा भेटूया.